Swami Samarth Swami Vichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण श्री विष्णूंची कथा ऐकणार आहोत. तर श्री विष्णूंची कथा ही अशी आहे. काशीपूर नगरात भद्रकाली गंगाकाठी एक सप्तक्या ब्राह्मण राहत होता. गावात 52 आड आणि अनेक वडांची झाडे होती. नगराभोवती घनदाट जंगल होते. सप्तक्या ब्राह्मणाचा नित्यनेम अतिशय कठोर होता. तो काय करी, सकाळी लवकर म्हणजे ब्राह्ममुहूर्तावर उठे, स्नान संध्या उरकून अंगास विभूतीचे लेपन करी, लंगोट कमरेला खसून खांद्यावर कुऱ्हाड घेई. मग वनात जाऊन वनातील फळे व काट्याकुटक्या आणे, धुनी पेटवी, फळांचा पाक करून त्याचे 5 समान भाग करी. एक भाग देवाला, दुसरा अतिथीला, तिसरा ब्राह्मणाला, चौथा गाईला व उरलं सुरलं स्वतःला ठेवत असे. सप्तक्याच्या जटा वाढल्या, नखं वाढली, शरीर काटक कठोर बनले. हे सर्व करत असताना तो मुखाने श्री विष्णूचे नामस्मरण करीत असे. श्री विष्णूचे प्रत्यक्ष दर्शन घडावे ही त्याची इच्छा होती. कैक वर्षे त्याचे हे तपाचरण चालले होते. क्षीरसागरात श्री विष्णू शेष शयनी निद्रा घेत होते. त्यांच्या कानावर सप्तक्याचे नामस्मरण पडत होते. दीनदयाळा नारायणा धाव घाली, आता जीव आसावला, दर्शन देई देवा, असे म्हणून तो देवाची काकुळतीने विनवणी करत होता, देवाला दर्शन मागत होता. कोकिळ व कोकिळा एका वृक्षावर बसून सप्तक्याचे तपाचरण पाहत होते. कोकिळ म्हणाला, हा जपी तपी ब्राह्मण श्री विष्णूच्या दर्शनासाठी केवढे कष्ट घेतो आहे. जटा वाढल्या, नखे वाढली, शरीराकडे लक्ष नाही, रोज वनात जातो, फळे आणतो, त्याचा पाक बनवून 5 वाटे करतो, प्रत्येकाचा भाग पोहोचल्यावरच हा उरलं सुरलं खातो, गोड आवाजात विष्णूची स्तुती गातो. आमच्या कैक पिढ्यांनी या ब्राह्मणाला पाहिला, याचा नेम चुकला नाही, पण विष्णुदेवांना काही याची दया नाही. हे मात्र खरे, कोकिळा म्हणाली. कोकिळा आणि कोकिळ यांचे बोलणे ऐकून श्री विष्णू जागे झाले. त्यांनी सप्तक्याला भेटायचे ठरवले होते. त्यांनी पायी खडावा घातल्या, मस्तकी मुकुट आणि भरजरी पितांबर यासह ते ब्राह्मणासमोर उभे राहिले. भल्या जप जप तपी ब्राह्मणा, माझे गुणगान तू करतोस? महाविष्णू तो मीच. काय हवे तुला भक्ता? तुला राज्य हवे? सुवर्णाचे भांडार हवे? संसारीचं सुख हवे? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मला काही नको देवा, राज्य नको, सुख नको, संसार नको, फक्त तू तिथं मी, तुझ्यात मी असं एकरूप व्हायची इच्छा आहे. मला मोक्ष मिळू दे, एवढीच इच्छा.
सप्तक्या ब्राह्मण म्हणाला. त्याला विष्णुलोकाची प्राप्ती झाली, विष्णुदेवाचे सानिध्य लाभले. तर अशी ही महाविष्णूंची कहाणी प्रसिद्ध आहे. जे ही महाविष्णूंची कहाणी वाचतील, ऐकतील त्यांची किल्मिष पातकं नष्ट होतील, विष्णुलोकाची प्राप्ती घडेल. तर अशी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत Shree Swami Samarth. धन्यवाद.